आणखी एक गोष्ट आहे, आग्र्याहून सुटकेची पुन्हा कथा तुम्हाला माहिती आहे. हा, एका रजपूत राजाच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांच्यावर स्वारी करण्यात आली आणि शिवाजी महाराज पराभूत होऊन त्यांना अटक करण्यात आली आणि ते त्यांना दिल्लीला नेलं होतं आणि दिल्लीला संरक्षणात ठेवलं होतं. आजूबाजूने पहारे होते. शिवाजी महाराज निघायचं कसं याच्यातनं विचार करत होता, पुन्हा युक्तीच केली, कारण केवळ शक्तीनं अं, जाता येत नव्हतं, जाता येत नव्हतं. आता तुम्हाला तरुण मुलांना हे धडे शिकवतात की नाही मला माहित नाही, पण मी जेव्हा मराठी शाळेमध्ये होतो ना तेव्हा आम्हाला धडे होते असे, शक्तीपेक्षा शक्ती श्रेष्ठ की युक्ती श्रेष्ठ, आणि मग त्याच्यामध्ये युक्तीचा विजय त्या याच्यामध्ये दाखवला दाखवलेला असायचा. काय युक्ती केली शिवाजी महाराजांनी आग्र्याहून निघताना? पेटाऱ्यामध्ये आजारीपणाचं सोंग घेतलं आणि आजारीपणाचं सोंग करून मग दिल्लीतले वेगवेगळे त्यांच्या ओळखीचे माणसं त्यांना मोठ्या मोठ्या पेटाऱ्यातनं फळफळावर वगैरे आणायला लागले. आणि मग त्या असं करता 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 जेव्हा आता हे पेटारे जाताना, आत जाताना, बाहेर जाताना सारखेच जातात सारखेच येतात, म्हणून पहाऱ्यावरच्या लोकांचं जरा दुर्लक्ष झालं. त्याचा संधी घेऊन शिवाजी महाराज एका पेटाऱ्यामध्ये बसले आणि त्या पेटाऱ्यातनं बाहेर निघून गेले आणि मग पुढे ते दक्षिणेकडे आले. <clears throat> हा इतिहास तुम्हाला माहिती आहे. ज्याच्याकडे मला लक्ष वेधायचं आहे माझ्या मुद्द्याला जोडून असं, तो म्हणजे कोणता? त्यावेळेला सुद्धा शिवाजी, खोटा शिवाजी नंबर दोन आजारी पडला होता. त्याला आजारीपणाचं सोंग घेऊन शिवाजी महाराजांचे अंथरुणावर झोपलेला होता आणि दुसरा एक शागिर्द त्या शिवाजी महाराजांचे पाय चेपीत बसला होता. जो ते दोघे जण जे मागे राहिले होते ना, त्याच्यापैकी एक होता हिरोजी फर्जंद आणि दुसरा होता मदारी मेहतर. मेहतर म्हणजे पुन्हा हिरोजी फर्जंदची जात मला नक्की नाही सांगता यायची, परंतु त्यात एक मेहतर होता. म्हणजे आज आणि त्या काळामध्ये सुद्धा समाजामधला ज्याला उच्चवर्णीय असं म्हटलं जात नव्हतं असा मनुष्य होता. हे मरायला का तयार झाले? मेले. इतिहासानं कुठे लिहून ठेवलेलं नाही, यांना कुठेतरी मोठी इनाम द्यायचं ठरलं होतं म्हणून ते मेले असं नाही इतिहासानं कुठे नमूद करून ठेवलेलं. पण अं, इनाम जरी असेल का नाही, मेल्यानंतर माझ्या वारसांना मिळावं अशासाठी कोण मरायला तयार होत नाही.
पण हे मरायला तयार झाल्याचं कारण काय मी तुम्हाला विचारतो. तुम्ही ज्यांना निवडून दिलं, ज्यांना मंत्री केलं, ज्यांना मुख्यमंत्री केलं, ज्यांना पंतप्रधान केलं, ज्यांना खासदार केलं, त्याच्यावर प्राणसंकट आलं आणि तुम्हाला जर सांगितलं की ज्याला तू ये लोग सब पहले ही समझ जाते हैं तो बात करे तो क्या करे. शिवाजी महाराजांच्यासाठी प्राणांची आहुती द्यायला ही माणसं का तयार झाली? मी मेलो तरी चालेल, परंतु हा जगला पाहिजे, अशी मानसिकता त्या समाजामध्ये, रयतेच्या मध्ये शिवाजी महाराज का निर्माण करू शकले? पुन्हा मी रयत शब्द वापरतो, सरदार शब्द मी वापरत नाही, जहागीरदार शब्द मी वापरत नाही. रयतेमध्ये ती अशी भावना का निर्माण करू शकले, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा, असा महत्वाचा मुद्दा. आणि शिवचरित्रातले चमत्कृतीपूर्ण आणि पराक्रमाच्या गोष्टी आपल्याला माहीत असतात, पण शिवचरित्राचं, शिवकार्याचं, शिवाजीच्या कारभाराचं अंतरंग आपल्याला माहिती नाही, सांगितलेले नाही, सांगितलेले नाही. त्यांनी कारभार कसा केला, त्यांनी कारभार केला त्याचं जर वर्णन ऐकलं, समजलं, म्हणजे मग त्याच्यासाठी रयत मरायला का तयार झाली होती त्याचं उत्तर सांग.
पुढे दिवसावरून काही आठवडे गेले आणि ते जे पेटारे येत होते त्या पेटाऱ्यामध्ये काय असतं ते फौलाद खान सुद्धा तपासून पाहत होता. की पेटारे आत आले, महाराजांनी हात लावला, मग पेटारे परत चालले, आत आले. ते आठवड्यात किती वेळा येत होते ते माहीत नाही, आम्हाला माहीत, पण आठवड्यात निदान तीन वेळा येत असत तसा माझा तर्क. पण ते आले की महाराज हात लावायचे आणि ते तपासले जाते, तपासला पाहत होता, दुसरं काही नाही, त्याचं हे मिठाई. आणि यामुळे त्या लोकांचा तो विश्वास आहे, काही मिठाईच असते, काही नाही मिठाईच असते. आणि त्याचं औरंगजेब तिकडं कुठपर्यंत त्यांनी इमारत त्याची इमारतीची का काळजी लागली त्याला. आणि एक दिवस फौलाद खानने त्याला सांगितलं औरंगजेबाला की इमारत पुरी हो गई, हवेली माझी बांधून पूर्ण झाली. तर ते वेगळे काही दाखवून म्हणलं ठीक आहे. आता त्यांना तिथं न्यायचं होतं शिवाजी महाराज. त्या महाराज त्या रामसिंगच्या मागे लागले, भाईजी कृपा करा, ते मोठे आहात, मी धाकटा आहे, ते भाऊ आहात माझे, पण कृपा करा, ते जे जमानत पत्र आहे ना ते तेवढं सोडून घ्या. तुम्हाला का काळजी, मला तुमची काळजी वाटते, रामसिंग म्हणची काळजी मला वाटते, तुम्हाला का ते ते का काढू नका, माझं काय व्हायचं असेल ते परमेश्वर बघेल, काही देत तुम्ही तुम्ही कृपा करा. याचं महाराजांचे कॅरेक्टर दिसते.
की मला शेवटचं इथं मी अडकलेलो आहे. म्हणून शेवटी आपण म्हणतो ना, प्रेमाचं कुलूप हे फार फार भयंकर असतं, त्याचा मनुष्य अडकला तर त्याला बाहेर पडता येत. आत्ता महाराज प्रेमाच्या कुलपात अडकले होते. तो रामसिंग काय ऐकत नव्हता. महाराज त्याला अर्ज करत होते. शेवटी काय झालं कोण नाही. रामसिंग म्हणला, महाराज साहेब तुम्ही सांगता म्हणूनच केवळ मी हे करतो, नाही तुम्ही करणार नाही. हो भाईजी आणखीन एक करा, तुमचे जे ते भोवताले लोक आहेत ना, एकोणीसशे लोक, ते काढून घ्या. ते तरी मान्य केलं की ठीक आहे, ते मी काढून काय कर गरज काय, फवाद खान आहे ना इथे अडीच हजार सैन्य आहे, त्याच्या कैदीत मी आहे, त्यात तुमच्या लोकांचे काय, त्या लोकांनाही त्रास होऊ नये हातात येईल. आणि पुढे रामसिंगने ते लोक काढून येतात. आता महाराज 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 आत त्यांचे स्वतः त्यांचे स्वतः ते गेलो. तीनशे लोकांपैकी जवळजवळ एटी काय जास्त पर्सेंट बाहेर गेले होते, मार्गी लागलेले होते. आणि एक दिवस मला त्याचं उत्तर आपण द्या, प्रत्यक्ष द्या असं नाही, आपण विचार करा. शिवाजी महाराज ज्या दिवशी गेले तो दिवस आहे श्रावण वद्य द्वादशी, वार आहे शुक्रवार. इंग्लिश तारखेप्रमाणे ती तारीख आहे सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. पाऊस आहे, पाऊस आहे, पावसाचे दिवस आहेत. आणि द्वादशी आहे म्हणजे गोपाळ अष्टमी, कृष्णाची अष्टमी असते ना जन्माची, होऊन गेलेली. हे सगळं करताना महाराजांनी तेच दिवस कसे काय निवडले, आपण विचार करा. मग आपण आपण आपली भक्तिभाव असतो, काही वाईट नाही भक्ती असणं, चांगली भक्ती असणं योग्य आहे, चांगली श्रद्धा असणं खरंच चांगलं आहे, अंधश्रद्धा असणं हे अगदी वाईट आहे. पण चांगली श्रद्धा असते आणि त्या श्रद्धेपोटी आपण म्हणतो की परमेश्वर म्हणून. पण प्रत्यक्षता काय घडलंय पहा. सतरा तारखेला शिवाजी महाराज गेलं, अठरा तारखेला औरंगजेब, शनिवार आहे त्या दिवशी, अठरा तारखेला अठरा तारखेला औरंगजेब सकाळी म्हणजे किंवा नऊ दहा अकरा वाजता रामसिंग आपल्या त्या शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना तिथून काढून त्या फळत खलपीच्या ह्याच्यात नेणार होता. आता महाराजांच्या बाजूनी उभे असलेले काय काय लोक उरले, काय चोरले जातो, कसे कसे वीस बावीस लोक आहेत, वकील आहेत, हेर आहेत, त्या ते कुठे आहेत ते कोणालाही माहित नाही. आणि महाराजांनी ती कोणाला पत्ताही लागू दिले, त्यांनी आठ आठ ठरवलं की सकाळी आपण यांना घेऊन जायचं, कोणालाही माहिती ही गोष्ट, कोणालाही माहिती. आणि सतरा तारखेला शिवाजी महाराज याला आपण काय म्हणणार? श्रद्धेप्रमाणे आपण म्हणणार परमेश्वराने केलं.